मी पक्षश्रेष्ठींचे आभार मानेल. सन्माननीय अरुणसाहेब तनपुरे व सन्माननीय प्राजक्तदादा तनपुरे व सौ उषाताई वहिनी यांनी जी आम्हाला दोघांनाही जी उमेदवारी दिली, त्यामुळे प्रथमतः मी या सर्वांचे खूप खूप ऋणी आहे. आणि आमच्या प्रभागामधील मागील जे आमचे नगरसेवक होते बाळासाहेब, सन्माननीय बाळासाहेब पाटील उंडे असतील व सर्वांनी इतकं उत्कृष्ट काम केलेलं आहे, त्यामुळे इथे आमचा विजय हा निश्चितच आहे. पण तरीसुद्धा सांगतो, जे प्रशासकाच्या काळामधील जे कामं खोळंबले होते ते कामं आम्ही आमची सत्ता आल्यानंतर लगेच त्या कामांना पूर्वप्राधान्य देऊ. त्यामध्ये आरोग्य असेल, दिव्यांगाचं असेल, अपंगाचे असतील व महिला भगिनींचे जे असतील काही छोटे मोठे कामं, ते सर्व कामं नगरपालिकेच्या माध्यमातून व श्री अरुणसाहेब तनपुरे, प्राजक्तदादा तनपुरे, सौ उषाताई तनपुरे व सौ आमच्या आईसाहेब सुजाताताई तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली जी वाटचाल मागील नगरसेवकांनी चालू ठेवली होती ती अशीच घोडदौड पुढे राहील व सर्व मतदार बंधू भगिनी आम्हाला मताच्या रूपाने गोड कौल देतील हीच अपेक्षा करतो.